waqfboard सुधारणा विधेयकावरील चर्चेला उत्तर देताना गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या भाषणामधून kolhapur जिल्ह्यामधील वडगणे या गावातील महादेव मंदिराचा आणि Beed जिल्ह्यामधील कंकलेश्वर मंदिराचा संदर्भ दिला आणि यामध्ये शहा यांनी उल्लेख केलेल्या मुद्द्यावर महादेव मंदिराच्या जागेवर वक्फनं दावा केलेला होता. जागेच्या मालकी हक्कावरून न्यायालयीन वाद सुरू आहे आणि येथील महादेव मंदिराच्या बाजूला असलेल्या गट नंबर एकोणनव्वद मधील जागेच्या मालकी हक्कावरून अनेक वर्षांपासून ग्रामपंचायत आणि मुस्लिम समाज यांच्यामध्ये न्यायालयीन वाद सुरू आहे. ही नेमकी जमीन कुठे आहे ज्याचा अमित शहा यांनी उल्लेख केला, या संदर्भात अधिक माहिती दिली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. शेखर, नेमकं शेखर आपल्यासोबत जोडला गेलेला आहे आमचा प्रतिनिधी. शेखर ने जो संदर्भ दिला अमित शहांनी ते मंदिर नेमकं kolhapurमध्ये कुठे आहे आणि त्या संदर्भात सुद्धा प्रेक्षकांना सांगूया.
श्रद्धा, मी त्याच kolhapuraतल्या वडणगे या गावामध्ये उभा आहे आणि माझ्या मागे आपण पाहताय तेच महादेव मंदिर आहे, ज्या महादेव मंदिराचा अमित शहा यांनी काल उल्लेख केलेला आहे. waqfboard सुधारणा विधेयक त्या ठिकाणी चर्चेत काल होतं आणि ती चर्चा करत असतानाच या गावातील काही जागेचा मुद्दा जो आहे तो थेट गृहमंत्री अमित शहा यांनी उपस्थित केला. हे आपण मंदिर बघताय आणि त्या मंदिराच्या अगदी बाजूला असलेली ही ज्याच्यावरती दावा वक्फ बोर्डाने केलेला आहे ती जमीन, जे पत्र्याचे शेड आपल्याला दिसतंय त्यामध्ये मस्जिद सुद्धा आहे. शिवाय हे कौलारू घर दिसतंय, त्या घराच्या पाठीमागच्या बाजूला काही दुकानगाळे आहेत. हे सगळ्या जागेवरती गेल्या अनेक दिवसांपासून वक्फ बोर्डाने दावा केला आणि त्याला विरोध जो आहे तो अर्थातच हिंदुत्ववादी संघटनांकडून गेल्या अनेक दिवसांपासून केला जातोय. आपल्यासोबत ह्या सगळ्याच मुद्द्यांवरती बोलण्यासाठी काही मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी आहेत, काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत. खरं तर हा गेल्या अनेक वर्षांपासून ही गावकरी एकत्र राहत असले तरी हा न्यायालयीन लढा आहे, त्याच्यावरती चर्चा देखील अनेक वेळा झालेली आणि त्या संदर्भातच बोलण्यासाठी सुरुवातीला मी काही कार्यकर्त्यांच्याकडे जाईल. स्वतः गृहमंत्र्यांनी या संदर्भातला प्रश्न उपस्थित केला. अशा पद्धतीचे न्यायालयीन लढा जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. काय एकंदरीत या सगळ्याकडे तुम्ही बघता?
नाही, बरोबर आहे. हा बर बरेच दिवसापासूनचा लढा चालू आहे आणि याची ह्या लढ्यामध्ये स्वतः ग्रामपंचायतीनं त्याच्यात जी काही बाजू आहे ती मांडणं गरजेचं होतं. या बाजूची एक बाजू, त्या बाजूला मुस्लिम समाज होता. ग्रामपंचायतीने या इथून मागं कधी जाणे कधी नाही याप्रमाणे ते निकाल होत गेले होते. त्याच्यानंतर झाल्यानंतर गावाचे ते लक्षात आल्यानंतर गावानं त्याच्यात बंद पुकारला. बंद पुकारल्यानंतर त्याला जोर लागला, परत ती जागा ग्रामपंचायतीच्या जो काही वक्फच्या नावावर करायचो त्याला स्टे दिला आणि ती ग्रामपंचायतीच्या नावावरती पूर्वपदावरती हायत ठेवण्याचा आदेश त्यावेळेला झाला होता.
नक्कीच मुस्लिम समाजाचे देखील काही प्रतिनिधी आहेत. खरं तर हा सगळा वाद गेल्या अनेक दिवसांपासून आहे. आता पुन्हा एकदा अमित शहा यांनी हा मुद्दा उपस्थित केला, कसं बघताय या सगळ्याकडे?
निश्चितपणे भारताचे गृहराज्यमंत्री जे अमित शहाजी जे आहेत यांना जी माहिती देण्यात आलेली आहे ते शंभर टक्के मी दाव्यानिशी सांगू शकतो की ती पूर्णपणे चुकीची देण्यात आलेली आहे. त्याचं कारण असं आहे की महादेव मंदिराचा जो परिसर आहे, जी त्याची मिळकत आहे, त्याचा जो सिटी सर्वे नंबर आहे तो एकशे सतरा असा आहे आणि मुस्लिम समाजाची जी मिळकत आहे त्याचा जो सिटी सर्वे नंबर आहे तो एकोणनव्वद असा आहे. या मिळकतीबाबत ग्रामपंचायत वडणगे आणि मुस्लिम समाजाचे जे एक आठ गाळेधारक आहेत यांच्या या दोहोंच्यामध्ये या तिहोंच्यामध्ये न्यायालयामध्ये दोन हजार दोन हजार सालापासून जवळपास वाद चालू आहे आणि न्यायालयाने याच्यामध्ये जवळपास आतापर्यंत सोळा निकाल दिलेले आहेत. सर्वच्या सर्व सोळाचे सोळा निकाल आणि वक्फबोर्डचे तीन निकाल टोटल असे सर्व निकाल हे मुस्लिम समाजाच्या बाजूने दिलेले आहेत. हे ज्यावेळेला निकाल दिलेले आहेत न्यायालयाने, तर न्यायालयाने सर्व कागदपत्रांची दोन्ही पक्षांची दोन्ही बाजूंची पडताळणी केले अंतीच हे निकाल दिलेले आहेत. त्यामुळं हे चुकीचं म्हणणं राहील की व जी महादेव मंदिराची जागा आहे ही वक्फबोर्ड मार्फत ह्याच्या मुस्लिम समाजाच्या घशामध्ये घालण्यात आली, हा जो त्यांचा क्लेम आहे हा फोल आहे. आजपर्यंत वक्फबोर्डाने असा कोणताही कायदे कायदेशीर त्यांनी माझ्या मित्राने एखादा कागदपत्र दाखवून द्यावा की वक्फबोर्डाने क्लेम केलेला आहे की महादेव मंदिराची जागा जी आहे ती त्यांची, असा क्लेम केलेला आहे, असा त्यांनी कोणताही अधिकृत कागदपत्र दाखवावा. जो वाद सुरू आहे तो फक्त आणि फक्त मुस्लिम समाजाचा जो सिटी सर्वे नंबर एकोणनव्वद आहे त्याच्यामध्ये ग्रामपंचायत आणि त्याच्यातले जे काही गाळेधारक आहेत, कुळधारक आहेत यांच्यामध्येच फक्त चालू आहे.
खरं तर असा दावा आता यांच्याकडून करण्यात येतोय, मात्र तुम्ही देखील लढा देताय अनेक वर्ष आणि ही जागा जी आहे ती पुन्हा एकदा मा ग्रामपंचायतीच्याच मालकीची त्या ठिकाणी आहे असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. तुमचं नाही एकंदरीत या सगळ्याकडे कसं बघणं आहे?
नमस्कार, मी दीपक आंबेरवर्गे, राहणार वडणगेचा आहे. आताच तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगानं असं सांगता येईल की ही जागा वडणगे ग्रामपंचायतच्या मालकीची आहे, परंतु आज आमचे मित्र जसे म्हटलेत की चुकीच्या पद्धतीनं सगळे दावे यांच्या बाजून लागलेत, म्हणजे दावे सगळे यांच्या बाजून लागले असतील, एकंदर समजा मी दावा दाखल केला मी माझ्या घरासाठी, तर मी इथं कोणाला येऊ देईन का? निश्चित येऊ देणार नाही. तर चुकीच्या पद्धतीनं दावे दाखल केले गेले, चुकीच्या पद्धतीने कागदाची तोडमोड केली गेली, ग्रामपंचायत चुकीच्या पद्धतीने ठराव दाखल केले गेले आणि आमच्या जागा आमची ग्रामपंचायत जागा आपल्या कशात घालण्याचा प्रयत्न केला गेला. ह्याला विरोध म्हणून काही त्यावेळच्या काळामध्ये आम्ही आंदोलन केली, पण त्या आंदोलनाला फार मोठं यश आलं नाही. पण ज्यावेळेस वक्फ बोर्डाने या जागेवरती दावा दाखल केला, संपूर्ण गाव हडबडून जागा झाला आणि संपूर्ण गावानं स्वयंस्फूर्तीनं बंद पाळला गेला आणि ह्या बंदची दखल महाराष्ट्र राज्यानं तर घेतलीच घेतली, शिवाय देशातल्या केंद्र सरकारनं सुद्धा दखल घेतली.
हम्म हम्म
त्याच्याच अनुषंगानं आज केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांनी आमच्या वडणगेचा उल्लेख केला आणि हा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित आहे.
नक्कीच जर श्रद्धा बघितलं तर ही दोन्ही खरं तर गटाची म्हणावी लागेल, म्हणजे दोन्ही समाजाची लोक आहेत जी या ठिकाणी आपापल्या पद्धतीनं आपले विचार जे आहेत ते मांडतात, आपले मुद्दे जे आहेत ते मांडताना पाहायला मिळतात आणि तोच मुद्दा जो आहे तो आता अमित शहा यांनी देखील संसदेमध्ये काल मांडलेला आहे.
हो.
त्यामुळं निश्चितच आहे ह्या संपूर्ण मुद्द्यानंतर ही जी जागा आहे ज्याच्यावरून गेल्या अनेक दिवसांपासून वाद सुरू आहे. त्या जागेचा आता निकाल नेमका काय लागणार हे याकडे देखील अनेकांचंच लक्ष लागून आहे. श्रद्धा.
अगदी, आणि या निकालाचे अपडेट घेत राहू शेखर. ग्रामस्थांशी सुद्धा बोलणं केलं त्याबद्दल सुद्धा धन्यवाद.